गुड मॉर्निंग माझे मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा नवीन व्हिडिओवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले नऊ वाजलेले आहे, साडेनऊ. आणि कसं आम्हाला दवाखान्यात जायचे आहे, तर पूर्ण माझे कामं झाले आहे, फक्त कपडे वाहायचे आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
अगोदर कुठं होती तर म्हणजे लहान होती, दोघांनी पकडायला लागते ना, म्हणून कुठेच गेलो नसते. राम हा, राम चल, अबे पडते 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 पडते, चल चल चला, पाय गंदे करशील का बे, चला.
तर आम्ही गुमथडा फाट्यावर आहोत. तर आम्ही इथं ऑटोने जाणार आहोत नागपूरला, दवाखान्यात लवकर जायचं आहे. तर आम्ही आज लवकर कामं घरचे केली आणि लवकरच निघलो आम्ही घरून. आणि पडसरवरून बाईकने आलो आहे. दोन किलोमीटर आहे गुमथडा बस स्टॉप आमच्या गावावरून, आणि इथून पण नागपूर पंचवीस किलोमीटर आहे. तर आता आम्ही ऑटोची वाट बघत आहोत. आणि आरोहीचे पप्पा पायदळ येत आहे. कसं अर्ध्या त्याने बाईकने आले दुसऱ्यासोबत, तर त्या मित्राला कोणतं तरी काम होता, तर अर्ध्यामध्ये मग ते पायदळ येऊन राहिले आरोहीसोबत. तर आता आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहोत. आता कसं आम्ही एक वर्षानंतर म्हणजे इथं आलेलो आहोत नागपूरमध्ये. तर मी कसं आता इथे आले नाही, ते मेट्रो ट्रेनमध्ये पण नाही बसले, खूप दिवस झालेले आहे. बघू शकता मेट्रो ट्रेनच्या आतमध्ये आलेलो आहोत आम्ही दोघं जण, तिघही जण, तिघं चौघं जण रामला पकडून. असं आहे आतमधून मेट्रो ट्रेनचं स्टेशन बघू शकता तुम्ही. समोर आरोही आपल्या पप्पाचा हात पकडून आणि मागे मी आहे रामला पकडून आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर कसं खूप दिवसानंतर आता मी या पायऱ्यावरती चढून राहिलेली आहे होती, तर कसं मला भीती वाटत होती, तर मी नाही का तिथंच थांबलेली होती जागेवरती. तर आरोहीचे पप्पा निघून गेले लवकरच आणि मी जागेवरच थांबून होती, भीती वाटत होती. तर मग हिंमत करून मग पाय ठेवावं लागलं मला.
राम याला इकडे हाय करते बा तो. थांब गुड्डन, जा गुड्डन गुड्डन राही ना तिथंच. हम्म झालं का? मग मावशी किती आहे तो त्रास होऊन गेला आता. ए पाना इले भीतीच वाटते ना भेळ काढायला पोरगी.
बघू शकता आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. आता इथे आम्ही तिकीट काढणार आहोत. कसं आम्हाला दवाखान्यामध्ये जायचं आहे तर अगोदर तर तिकीट काढावंच लागते. पंधरा रुपये तिकीट आहे. तर असं आहे पूर्ण आतमधून बघू शकता तुम्ही. इकडे आरोही आहे उभी आणि आरोहीचे पप्पा गेले तिकीट काढण्यासाठी.
राम रामू रामू रामू. मी बोलला मस्त दिसते. ते राम इकडे चला नानी, चला नानी ना फोटो नको काढा आता. हम्म थंडी थंडा राम. हम्म असं चेपटे मोदूला टून करून असं काही नाही काही नाही. जसं काही घुसा याला जबरदस्तीने कोणी आला असं तेरा करून.
तर बघू शकता आम्ही मेट्रोमध्ये आतमध्ये बसलेलो आहोत आणि आता ट्रेन पण सुरू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आम्हाला दवाखान्यामध्ये जायचे आहे, तर ऑटोने जाण्यापेक्षा पंधरा रुपये तिकीट आहे, तर आम्ही म्हणूनच मेट्रोमध्ये बसलेलो आहोत. तर चितारोडी स्टेशन आहे, तर तिथं उतरायचं आहे. तर बघू शकता मस्त असा दिसून राहिले मागून, मस्त छान बिल्डिंगच बिल्डिंग आहे, असं मस्त वाटून राहिलेलं आहे छान असं वरतून. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगाल तुम्ही. आणि रामला पकडून आहे, राम पण मस्त बघून राहिले. रामच्या पहिली वेळ आहे हे मेट्रोमध्ये बसायची. तर आम्हाला खाली उतरायचं आहे, तर आता आम्ही लिफ्टने खाली उतरणार आहोत.
चला राम पाच पाहून जाईल.
तर आम्ही लिफ्टने खाली आलेलो आहोत. आता इथून पायदळ पाच किलोमीटर दवाखाना आहे. तर आता इथून आम्ही दवाखान्यामध्ये डायरेक्ट जाणार आहोत. तर आज कसं लवकरच निघलून, कारण की दवाखान्यामध्ये गर्दी राहते, तर लवकर नंबर लागला पाहिजे म्हणून सकाळूनच लवकर निघलो. तर आता बघू शकता मी दवाखान्यामध्ये आहे बसलेली. तर तीन चार पेशंट आहे फक्त. तर मॅडम पण यायचे आहेत, तर वाट बघून राहिलेलो आहोत आणि नंबर पण लावलेला आहे माझा. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे सकाळचा. तर आरोहीचे पप्पा गेले आहेत, कंपनीमध्ये गेलेले आहेत. त्यांच्या टिफिन वगैरे केली आणि त्यांना जेवण घेऊन दिली आणि ते गेलेले आहेत कंपनीमध्ये. तर कसं आता काकूची मुलगी आलेली आहे, आठ पंधरा दिवस झालेले आहेत, तर तिला नाश्ता करण्यासाठी बोलावणार आहे. तर मी उपमा करून घेते. तर मी रव्याला भाजून घेते अगोदर आणि राम खेळून राहिलेला बाहेर आरोही. इकडे तेल पण गरम झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरीनंतर जिरा आणि कांदे, टमाटर, मिरची आणि गोंडव्याचा पाला चिरून घेतलेली आहे. तर आता जिरा टाकून घेते, त्यानंतर कांदे आणि गोंडव्याचा पाला टाकणार आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगत जा. आणि काही चुकत असेल बोलण्यामध्ये माझ्या, तर काही चुका होत असेल आणि तुम्ही काही सजेशन देऊ शकता कमेंटद्वारे मला. तर याच्यामध्ये मिरची, मिरचीनंतर हळद, मीठ आणि मग टमाटर टाकणार आहे. तर याच्यामध्ये मिरची अगोदर शिजू देणार आहे, नंतरच मी हे टाकणार आहे टमाटर. तर बघू शकता तुम्ही आता उपमा तयार झालेला आहे. आणि इथे मी सांबार चिरून घेतली बारीक बारीक. आणि राम खाली बसलेला आहे, त्याने कपडे घातलेले नाही कारण तो रात्री सुकेला होता, तर कपडे पूर्ण ओले केलेला होता, तर मग पॅन्टवरच तो झोपलेला होता. तर आता गरम झालेला आहे मस्त, म्हणजे उपमा पण गरमच आहे. तर आता गरम गरम आता त्यांना देऊन देते. तर मी आता त्यांना बोलवायला जाते थोड्या वेळात, काकूच्या मुलीला. आणि राम इकडे पकडून आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडे काकूच्या मुली आल्या होत्या, नाश्ता घेऊन दिली त्यांना उपमा, तर त्यांचा खाऊन घेऊन झाला आहे आणि ते घरी गेलेले आहेत. तर इथे जागा घेऊन झाडून झालेली होती माझी. तर आता फरशी पुसून घेते. तर तुम्हाला दिवाणावरती ती बॅग दिसून राहिलेली आहे, तर तिथे नवीन कपडे वगैरे ठेवले राहतात आणि अर्धे कपडे दिवाणामध्ये ठेवलेले आहेत थैले भरून, आणि एक थैली तुम्हाला दिसून राहिलेली आहे. तर त्या त्याच्यामध्ये पण रामचे आणि आरोहीचे कपडे ठेवलेले आहेत, डब्यावरती ठेव दिसत आहे तुम्हाला. तर तर ते पण दिवाणामध्ये ठेवायचे राहिलेले आहे. तर कसं दिवाण सुरू केला आपण, तर कसं दोघे जण उभे राहते दिवाणाला पकडून, तर हात दबण्याची भीती असते, म्हणून मी सायंकाळलाच एक पिशवी वगैरे ठेवणार आहे दिवाणावरती, जेव्हा आरोहीचे पप्पा येतील तेव्हा.
का करताय? का करते? राहू दे भांडे, नको घासू, राहू दे. तुला बरोबर काही घासता येत नाही भांडे, राहू दे. ते फेकफाक करते तू नुसतं तेलकट सांडून राहिली. राहू दे, नंतर घासीन जेवण झाल्यावर भांडे. राहू दे गुड्डन, आणखी तिथं पण भांडे आहेत, चल राहू दे.
तर इथे आरोही भांडे घासण्यासाठी करत होती, तर तिला राहू दे म्हणली, भांडे नको घासू म्हणली, तरी पण ते जिद्द करून राहिले भांडे घासते म्हणून. तर इथे माझे कपडे झालेले आहेत, पिळून पण झाले आहेत कपडे. तर आता हे पूर्ण कपडे कसं वाळू टाकून घेते आणि आज जास्तच कपडे आहेत, तसं म्हणलं तर रोजच माझे जास्तच कपडे राहतात. तर याचे दोन ते तीन टाईमचे असे निघून जातात कपडे. आणि काल गावाला गेल्यामुळे नागपूरला तर नवीन कपडे घालूनच जावं लागते कुठं गावाला गेला तर. तर ते पण नवीन कपडे आता धुवायला टाकलेली होती. तर यायचे दोघांचे तर जास्तच राहते आणि आरोहीचे पप्पाचे होते क जीन्स वगैरे, आणि त्यांचे पण आता कपडे धुवून घेतली ना. आता आरोहीचे होते नवीनवाले, तेही पण धुवून घेतलेली आहे. तर मग कसं नवीन राहिल्या आणि ठेवल्या ठेवूनच राहून देते, मग पूर्ण गरमीचे पूर्ण मग कपड्याचे मग घाण वास येते. तर मग मग धुवूनच घेतली मी यांना. तर आरोहीकडे बघू शकता तुम्ही, ते याच्या बसलेले आहे पिढ्यावरती आणि इथे का करून राहिली माहीत नाही ते. तर ते जे सीताडा पाणी आहे खरकटलेला, ते काळ्या पाणी काढून राहिलेले आहे. तर तिला राहू दे म्हणली, पूर्ण तेलकट हाते हात होते म्हणली, तर तरी ते काही राहू देत नाही, तरी ते आपली जिद्द करत आहे. असं कपगिन वगैरे जास्त फुटत राहते तिच्या हाताना, म्हणून मी तिला काही घासायला देत नाही. तरी ते लहान मुलं ना, जसे आपण काही करत राहिलं तर ते पण काही करूशच वाटते कोणती कामं. तर इथे माझे कपडे वाळू टाकून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता सर्व कामं झाले आहेत, तर आता मी पूजा करून घेते कपडे झाल्यानंतर. आता हे सीतारा पाणी आहे ते पूर्ण आता व्यवस्थित करून काढून घेते एका गंजामध्ये आणि पूर्ण भांड्यात ते याच्यामध्ये ठेवून देते टपामध्ये. मग जेवण झाल्यानंतर मला घासावं लागेल तुम्हाला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.